नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजची भाजी तशी साधी सरळ सोपी आहे, पण मस्त आहे. भाजी असेल मस्त तर टिफिन होईल फस्त. म्हणून आज टिफिनसाठी मी बनवणार आहे बटाटा घालून फरसबीची भाजी, म्हणजेच बीन्सची भाजी. रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. वजनाने पाव किलो फरसबी मी इथे भाजी करण्यासाठी घेतलेली आहे. प्रथम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग नंतर सुरीने अगदी बारीक अशा तुकड्यांमध्ये कापून घ्यायची आहे. अशा पद्धतीने अगदी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये फरसबी कापून घ्यायची आहे. भाजी करण्यासाठी गॅस ऑन करून मी गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. कढईत भाजीपुरते तेल टाकून घ्यायचे आहे. तेल तापले आहे. आता त्यात फोडणीसाठी अर्धा चमचा मोहरी, स्वच्छ धुतलेला कढीपत्ता, अद्रक, लसूण आणि जिरे यांची कुटून केलेली 1.5 चमचा पेस्ट, तसेच एक बारीक चिरलेला कांदा देखील यात टाकून घ्यायचा आहे आणि कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यात अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट आणि एक मोठा बटाटा साल काढून अगदी बारीक कापून मग टाकायचा आहे. आता यात छोट्या तुकड्यांमध्ये कापलेली फरसबी टाकून घ्यायची आहे. चवीपुरते मीठ टाकून परत एकदा भाजी व्यवस्थित चाळून घ्यायची आहे. आता भाजीवर झाकण ठेवून गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. ही भाजी शिजायला 8 ते 9 मिनिटं सहज लागतात. 5 मिनिटांनंतर झाकण काढून भाजी एकदा चाळून घ्यायची आहे. भाजी अजिबात चटकलेली नाही, तुम्ही बघू शकतात. गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे.
भाजी व्यवस्थित चाळून झाल्यावर परत झाकण ठेवायचं आहे. 4 मिनिटांनंतर मी परत हे झाकण काढून घेतलेलं आहे. भाजी चाळून घेते आणि ती व्यवस्थित शिजली की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. समजा भाजी शिजलेली नसली तर थोडं पाणी शिंपडून तुम्ही परत झाकण ठेवून शिजवू शकतात. भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. म्हणजे ही भाजी शिजायला लो फ्लेमवर 9 मिनिटं लागलेले आहेत. गॅस बंद करून वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर टिफिनसाठी मस्त फरसबीची बटाटा घालून केलेली भाजी इथे तयार झालेली आहे. मी ती आता डब्यात काढून घेते. तर अशा पद्धतीने सोपी पण मस्त अशी फरसबीची बटाटा घालून भाजी टिफिनसाठी नक्की बनवा. टिफिन नक्कीच फस्त होईल. तुम्हाला माझी ही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.